नमस्कार, EQUITYBAJAR share market अकॅडमीमध्ये सर्वांचं स्वागत. आज आपण ऑप्शनची बाईंग स्ट्रॅटेजी बघणार आहोत. ऑप्शनची बाईंग स्ट्रॅटेजी म्हणजे सर्वांसाठी एक मोठा उत्सव असतो असं म्हणायला हरकत नाही, कारण ऑप्शन बाईंग वरती लोक बरेचसे काम करत असतात आणि ऑप्शन बाईंग करत असताना आपल्याला कोणत्या काळजी घ्यायची असतात त्या पहिलं आपण बघून घेऊ, बरोबर. याच्यानंतर आपण सुरुवात करूया आपल्या स्ट्रॅटेजीला आणि याच्यानंतर अजून एक विचार करतोय आपण की रिस्क मॅनेजमेंट कशी करायची असते आणि रिस्क मॅनेजमेंट करून तुम्ही चांगले पैसे कमवू शकता. नाहीतर तुमची रिस्क जर नसेल, आज 1 लाख, उद्या 2 लाख, परवा 4 लाख, मग तुम्ही लॉस होत. त्याच्यासाठी तुम्हाला रिस्क मॅनेजमेंट कशी करायची हे तुम्हाला मी पहिलं शिकवतो आहे आणि त्याच्यानंतर आपण स्ट्रॅटेजीवरती जायला हरकत नाही. ओके, आज आपण जाणार आहोत रिस्क मॅनेजमेंट शिकण्यासाठी. समजा तुम्ही एक काम करायचं, तुमचं कॅपिटल आहे काम करण्यासाठी 1 लाख रुपये. 1 लाखामधून तुम्हाला 30% बॅलन्स ठेवायचं आहे आणि 70% अमाऊंट यूज करायची, म्हणजे 70,000, 1 लाखातून 70,000 रुपये तुम्हाला वापरायचे, बरोबर. आता हे 70,000 वापरताना तुम्हाला काय करायचंय, किती पर्सेंटेज पैसे घ्यायचे. समजा 1 लाख रुपये तुमच्या अकाउंटला आहेत तर रोज तुम्हाला 5,000 रुपये कमवायचे, बरोबर. आता 5,000 कमवताना तुम्हाला लॉट किती घ्यायला पाहिजे हा पहिला विचार करावा लागेल. आता लॉट किती घ्यायला पाहिजेत याचा अर्थ तुम्हाला तो लॉट SL कितीचा आहे हे सुद्धा समजायला पाहिजे. आता फॉर एक्झाम्पल आपण जाऊन बघूया. समजा तुम्ही एक कॉल घेतलाय 400 रुपयाचा, बरोबर. 400 रुपयांचा कॉल घेतला. बँक निफ्टीचा जो आपल्याकडे लॉट असतो तो असतो 15चा, बरोबर. 15 चौक 60, 6,000 रुपये मध्ये एक लॉट. आता 6,000 रुपये मध्ये तुम्हाला एक लॉट मिळणार. तुमच्याकडे आहेत 70,000, 70,000 डिवायडेड 6,000, बरोबर. तुमच्याकडे किती राहिले? कमीत कमी 9 लॉट. पण 9 लॉटवरती तुम्हाला काम नाही करायचं. तुम्हाला काम करत असताना 8 लॉटवरती काम करायचं. कशासाठी ते पुढे मी सांगतो. काम करत असताना तुम्हाला बुकिंग करण्याला सोपं जावं म्हणून मी काय करतो तुम्हाला सांगतो. एक लॉट घेऊन जर कोणी काम करत असेल 10,000 रुपयांवरती, 10,000 रुपयावरती सुद्धा ही स्ट्रॅटेजी तुमची काम करणारे नक्की जाणार, बरोबर. आता 10 आणि 20,000 रुपयावरती तुम्हाला जर काम करायचं असेल तर याच्यामध्ये तुम्ही काम करू शकता. स्कॅल्पिंग पण होऊ शकतं, टेक्निकल पण जाऊ शकता. पुढे जाऊन बघायचं आहे आपल्याला.
तुम्ही पर्सेंटेज वरती पैसे कमवायचे आहेत, तुमच्या अकाउंटला एवढे पैसे आहेत तर किती लॉट घ्यायचे? 8. 8 का? एक लॉट घेतला, पहिल्या टार्गेटला तुम्हाला निघायचं. 2 लॉट घेतलात तुम्ही, इथे फॉर एक्झाम्पल मी तुम्हाला दाखवून देतो. समजा तुम्ही एक लॉट घेतला, पहिल्या टार्गेटला तुम्हाला T1 ला निघायचंय बाहेर, का प्रॉफिट बुकिंग करायचं, नेक्स्ट लेवलची वाट बघायची. समजा तुमच्याकडे 2 लॉट आहेत, एक लॉट फर्स्ट टार्गेटला, एक लॉट फर्स्ट टार्गेटला तुम्हाला बुक करायचं, बरोबर, आउट करायचा. आता दुसऱ्या लॉट जो आहे तो सेकंड टार्गेटला आउट करायचा. काम संपलेलं आहे. आता तुम्हाला 3 लॉट मध्ये काम करायचंच नाही, आता तुम्हाला काम करायचंय 4 लॉट मध्ये. आता 4 लॉट मध्ये कसं करायचं हे तुम्हाला सांगतो. 4 लॉट घेतले तुम्ही, पहिल्या टार्गेटला तुमचे 2 लॉट आउट होणार, पहिल्या टार्गेटला 2 लॉट आउट झाले, उरले 2 लॉट, त्याच्यातून सेकंड टार्गेटला 1 लॉट आउट होणार, उरला तुमच्याकडे 1. त्याच्यानंतर तुम्हाला SL करायचं आहे ट्रेडिंग तुमच्या बाईंगच्या लेवलवरती आणि एक लॉटचा SL trail करत घेऊन जायचं आहे. 2, 3, 4, 5 जे टार्गेट मिळतील त्या टार्गेटवरती तुम्हाला तो तुमच्या सोयीनुसार त्याला करायचं आहे. हे झालं तुमचं SL trailing कसं करायचं, हे झालं तुमचं रिस्क कशी घ्यायची. आता रिस्क मॅनेज कशी करायची हे आपण जाऊन बघूया एका कॉलवरती. आपण कॉल घेणार आणि कॉलवरती समजणार की आपण काय करायचं. समजा बँक निफ्टीचा फ्युचर बघायचा आहे, त्याच्यामध्ये काय असतं, व्हॉल्यूम असतो, ओपन इंटरेस्ट फ्युचर मध्ये असतो, ओपन इंटरेस्ट ऑप्शन मध्ये असतो, स्पॉट मध्ये नसतो. तुम्हाला सेलिंग करायचं असेल तर स्पॉट वापरा, बाईंग करायचं असेल तर फ्युचरचा चार्ट वापरा. फ्युचरच्या चार्टवरती तुम्हाला काम करताना काय करायचंय, मार्केट तुमचं कुठेही ओपन हो, काहीही तुम्हाला करायचं नाही, फक्त काय करायचं आपल्याला 1 मिनिटाची कॅन्डल लावायची. बघा इथे 1 मिनिटाची कॅन्डल आहे, कॅन्डल 1 मिनिटाची आहे. कोणती कॅन्डल आहे? कॅन्डल जापनीज आहे, कॅन्डल जापनीज आहे. त्याच्यामध्ये काही बदल केलेला आहे? नाही केलेला आहे. आता पुढे जायचं आपल्याला, काय करायचंय बघायच्या अगोदर असे चांगले चांगले नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. आपण स्ट्रॅटेजी शिकतोय, बँक निफ्टीची ऑप्शन चार्ट लावलेला आहे, बँक निफ्टीचा फ्युचर, त्याच्यावरती आपण अनालिसिस करणार आहोत. ते कसं करायचं ते आपण बघूया. समजा तुम्हाला मार्केटमध्ये काहीही समजत नसेल तर ऑप्शन मध्ये काम करायचं का? ऑप्शन मध्ये काम करायचं नसेल तुम्हाला, थोडे दिवस तुम्हाला स्विंग मध्ये काम करायचं आहे. कसं करायचं आहे? स्विंग मध्ये काम करून थोडेसे पैसे कमवायचे आहे. थोडेसे पैसे कमवले मग तुम्ही इंट्राडे करा, स्टॉकमध्येच बायसेल करा, स्टॉकमध्येच इंट्राडे झालं त्याच्यातून तुम्ही पैसे कमवला.
त्याच्यातून पैसे कमवल्याच्या नंतर तुम्ही ऑप्शन मध्ये जाऊ शकता आणि ऑप्शन मध्ये काम करू शकता. आणि त्यावेळी तुम्ही जर का त्या ऑप्शन मध्ये लॉस जरी झाला तरी काही तुम्हाला फरक पडणार नाही, तुमचे पैसे लॉस होणार नाही. ते कसे, काम कसं करायचं तो व्हिडिओ तुम्हाला मी I button मध्ये देणार आहे. तो व्हिडिओ तुम्ही बघितल्याच्या नंतर तुम्हाला आयडिया येईल की ऑप्शन मध्ये मी सुरुवातीला काम नका करू का म्हटलं. ज्यांच्यासाठी हा व्हिडिओ आहे त्यांनी सर्वांनी लाईक ठोकायला हरकत नाही. आता इथून पुढे स्ट्रॅटेजीला आपल्याला सुरुवात होते. जे नवीन लोक आहेत, समजा त्यांना बरंचसं मार्केट माहिती आहे आणि मार्केट माहिती झाल्याच्या नंतर तुम्हाला चार्ट बघता येतो. चार्ट बघितल्याच्या नंतर तुम्हाला ऑप्शनचे स्ट्राईक वगैरे प्राइस वगैरे समजतो, तो सुद्धा याच्यामध्ये काम करू शकतो. आता स्टॉक ऑप्शन वेगळे असतं, निफ्टी ऑप्शन वेगळं असतं, बँक निफ्टी ऑप्शन वेगळं असतं, प्रत्येकाची स्ट्राईक प्राइस वेगळे असतं. जो स्पॉट असतो त्याच्या आजूबाजूचा म्हणजे ऍट the money. हे थोडंसं मी तुम्हाला चार्ट वरती घेऊन समजू. तर असं बघा, आता इथे बाय सपोज असा आपल्याला विचार करायचा आहे. बँक निफ्टी चालू आहे 44,500 ला, बरोबर. तर आपल्याला स्ट्राईक प्राइस कसे असतात, 44,500, 44,600, 44,400, 44,300 असे असतात. तर याच्यामध्ये कसं असतं, समजा आपली 44,500 ला आपल्याला मार्केट चालू आहे, मार्केट वरती जात असताना आपण काय करायचं, 44,500चा सी मध्ये काम करायचं. सी मध्ये काय असतं, ज्यावेळी मार्केट वरती जातं त्यावेळी आपण कॉल ऑप्शन बाय करतो, ज्यावेळी मार्केट खाली जातं त्यावेळी पुट ऑप्शन बाय करतो, बरोबर. याचा अर्थ मार्केट खाली चाललंय पुट बाय करा, मार्केट वरती चाललंय कॉल बाय करा. हे एवढं समजलं. ऍट the मनीचा कॉल जर घेतला 44,500चा तर त्याच्यामध्ये व्हॉलटिलिटी जास्त असते, त्यामुळे इथं पैसे कमवण्याचा चान्स जास्त असतो. कोणाला, तर यांच्या बरोबर जे स्कॅल्पिंग करतात, या स्ट्राईक प्राइसच्या बरोबर जे स्कॅल्पिंग करतात त्यांच्यासाठी इथे जास्त पैसे मिळतात, बरोबर. आणि समजा आज तुम्ही इन the मनीमध्ये गेला आणि तुम्ही टेक्निकल जायचा विचार केला, समजा 44,400चा तुम्ही सी पकडला, कधी, मार्केट वरती जात असताना, त्याच्यामध्ये व्हॉलटिलिटी कमी असणार, चांगल्या प्रकारे पैसे मिळणार, घाबरून जाण्याची गरज नसते. प्रॉफिट तुम्ही टायमावरती बुकिंग केला तरी थोड्या वेळाने तुम्हाला रिट्रेसमेंटला येणार, त्यावेळी तुम्ही बुकिंग करू शकता, टाइम डिकेचा चान्सेस कमी असतो, बरोबर. समजा तुम्ही मार्केट वरती जाणार आहे आणि 44,600चा कॉल घेतला तर इथे काय होणार, व्हॉलटिलिटी जास्त असते तेवढ्याच फरकानं तुमचा टाइम डिके जास्त होतो आणि टाइम डिकेमध्ये पैसे तुम्हाला कमी मिळण्याचा चान्सेस असतो. हे झालं सीई काम करताना. आता समजा तुम्हाला पी मध्ये काम करायचे. आता पी मध्ये काम करताना कसं करायचं? समजा तुमचं मार्केट आहे 44,500, 44,500 ला मार्केट असताना तुम्हाला इन the मनी मध्ये काम करायचंय तर 600 मध्ये करायचं, तिथे टाइम डिके कमी होणार. समजा आउट ऑफ मनी मध्ये गेला 44,400चा पीई घेऊन तर तुमचा तिथे टाइम डिके जास्त होणार, व्हॉलटिलिटी जास्त असणार, टाइम डिके मध्ये पैसे तुम्हाला कमी मिळणार. समजा 44,500चा जर पीई घेतला तिथे व्हॉलटिलिटी कमी असणार आणि तिथे स्कॅल्पिंग करून तुम्ही फास्ट मुवमेंटमध्ये पैसे कमवून बाजूला होऊ शकता. अशा पद्धतीने इथे तुम्ही काम करू शकता. समजा हे नाहीच समजलं तर काय करायचं? आमच्याबरोबर जॉईन व्हायचा प्रयत्न करा. मी कोणत्या प्रकारे ट्रेड देत असतो, कोणत्या प्रकारे बुकिंग सांगत असतो आणि कुठे बुकिंग झाल्याच्या नंतर तुम्हाला निघायला कुठे सांगतो ते सुद्धा समजेल. टेलिग्रामची लिंक डिस्क्रिप्शन मध्ये आहे. पुढे जाऊन बघूया. आता आपल्याला स्ट्रॅटेजीवरती काम करताना कोणत्या प्रकारे आपली स्ट्रॅटेजी बघायची. बघा इथे आजचाच दिवस घ्या. आज तारीख आहे 24 तारीख. या 24 तारखेमध्ये तुम्हाला काय करायचं आहे तर 24 तारखेमध्ये तुम्हाला मी इथे बघा 1 मिनिटाची कॅन्डल लावले, 1 मिनिटाची कॅन्डल मुव्हिंग अव्हरेज लावलेला आहे. हे मुव्हिंग अव्हरेज लावलेली आहे त्या मुव्हिंग अव्हरेजला इथे करायचं आहे 201. 201चं मुव्हिंग अव्हरेज लावलं आणि ते आहे सिंपल मुव्हिंग अव्हरेज. आणि सिंपल मुव्हिंग अव्हरेज लावल्याच्या नंतर 200ची 201 करायची, बरोबर. आता इथे तुम्हाला 201चं मुव्हिंग अव्हरेज इथे लावलेलं आहे. याच्यानंतर काय करायचं, तुम्हाला थांबायचं. मार्केटमध्ये हा गॅप डाऊन झालाय तरी सुद्धा आपल्याला थांबायचंय, बघायचंय काय चाललंय मार्केटमध्ये. या मुव्हिंग अव्हरेजच्या आजूबाजूला आपलं ट्रेड व्हायला सुरुवात झालेली आहे आणि त्याच्यानंतर आपल्याला आयडिया येते आपल्याला करायचं काय. एक कॅन्डल इथं आली, पहिली कॅन्डल इथे क्लोज झाली या मुव्हिंग अव्हरेजच्या वरती. अजून एक कॅन्डल वरती क्लोज झाली पाहिजे, अजून एक कॅन्डल अशी क्लोज झाली पाहिजे. अशा 3 कॅन्डल 1 मिनिटाच्या वरती क्लोज झाल्या पाहिजे. मुव्हिंग अव्हरेजच्या वरती 1 मिनिटाच्या 3 कॅन्डल क्लोज झाल्या. समजा ही एक कॅन्डल, ही 2 कॅन्डल, ही 3 कॅन्डल, म्हणजे काय झालं, या 3 कॅन्डलच्या नंतर आपल्याला इथे करायचं आहे बाय, बरोबर. इथे तुम्ही आता बाय करा. समजा याच्यावरती तुम्हाला काय करायचंय, ही कॅन्डल बघा कोणती आहे, 9 वाजून 40 मिनिटांची. 9 वाजून 40 मिनिटांनी तुम्हाला काय करायचंय, मार्केट वरती जातंय म्हणजे तुम्हाला काय करायचंय, सीई मध्ये काम करायचंय. आता सीई कोणता घेणार, ऍट the मनीचा. समजा 45,100 किंवा 45,000च्या सीई मध्ये तुम्हाला जाऊन आता प्रॉफिट बुकिंग कसं करायचं, एसएल कसा लावायचा, हे सगळंच तुम्हाला आता मी सांगतो. त्या हिशोबाने तुम्हाला तुमचं कॅपिटल मॅनेज करायचं आहे. आता कॅपिटल मॅनेज करत असताना तुम्हाला काय लागणार, SL लागणार. SL किती पॉईंटचा आहे ते बघायचं. आता इथे बाय होणार 44,000, 45,200च्या वरती ज्यावेळी बँक निफ्टी जाणार त्यावेळी 45,000 किंवा 45,100च्या कॉलमध्ये तुम्हाला काम करायचं, बरोबर. आता मी इथे लावतो 45,100. आज मी 100चा का घेतला, कारण एक्सपायरी जवळ आहे म्हणून इन the मनी मध्ये गेलो, 100 पॉईंट खालून गेलो, बरोबर. तुम्ही ऍट the मनी मध्ये 200चा सुद्धा घेऊ शकता आणि तुम्ही स्कॅल्पिंग सुद्धा त्याच्यामध्ये करू शकता, बरोबर. आता ही आहे 24 तारीख. आता या 24 तारखेला मी काय केलंय, इथे मुव्हिंग ॲव्हरेज लावलेला आहे आणि या मुव्हिंग ॲव्हरेज मध्ये 201चं मुव्हिंग ॲव्हरेज लावलेलं आहे. इथे तुम्ही बघू शकता 201. आणि ह्या 201च्या मुव्हिंग ॲव्हरेजला तुम्हाला बघायचंय मार्केट कुठे जाणार आहे. आपली ट्रिगर झालेली फ्युचरची लेवल जी होती ती कुठे होती, ती 9:40 मिनिटांची, म्हणजेच 9:40 मिनिटाच्या नंतर तुम्हाला इथे काम करायचं. आता 9:40 मिनिटांची कॅन्डल कोणती आहे, ही आहे. याचा हाय बघा किती आहे, 385. समजा तुम्ही 385 ला बाय घेतलंय, बरोबर, 385 ला बाय घेतलं आणि तुम्ही तुमचा मी बफर सांगतो काय करायचं, किती लावायचं आहे तर तुम्हाला SL काय लावायचं आहे बघा. हा जो मुव्हिंग ॲव्हरेज आहे, मुव्हिंग ॲव्हरेजच्या पाठीमागे एक तुम्हाला रेड कॅन्डल दिसते, म्हणजे मुव्हिंग ॲव्हरेजच्या खाली क्लोज असणारी पहिली कॅन्डल रेड असावी. त्या रेडचा लो बघा, रेडचा लो, बरोबर आहे. या रेडचा लो काय आहे बघा, 285. 285च्या खाली एक पॉइंट लावा, 284 होती. इथे 385 80 आहे, तो 387, बरोबर. आता 387, 387 मायनस 284, तुम्हाला 103 पॉईंटचा SL आहे, इंटू 15, 1545 एका लॉटला लॉस आहे, बरोबर. तुम्हाला आता 5,000 रुपयाची रिस्क घ्यायची आहे तर याला इंटू 3 करा, 4,600 रुपये तुमचे लॉस होते. आता 4,600 रुपये जर तुमचे लॉस होतात तर तुम्हाला काय करायचंय, 3 लॉटमध्ये आपण काम करत नाही, आपला रेशो चुकतो, म्हणून तुम्ही काय करायचं, 4 लॉट घ्यायचे नाही, तुमची रिस्क वाढवायचीच नाही, 5,000 तुम्हाला करायचेच नाही. कशासाठी, त्याची कारण पहिले बघून घेऊया, मग आपण रिस्क मॅनेज परफेक्ट बघूया.
समजा तुम्ही दिवसाला 5,000 रुपये लॉस घ्यायला सुरू केलेला आहे किंवा प्रॉफिट घ्यायला सुरू केलेला आहे, बरोबर. 5,000 मिळाले 15 दिवस आणि 5,000 लॉस झाले 3 दिवस. 5 त्रिक 15,000 तुम्ही लॉस झाला, बरोबर. आणि 15 18 दिवस तुम्ही काम केला, उरलेले 4 दिवस तुम्ही कामच नाही केला असं समजा. 75, इथे काय होणार, 75,000 रुपये तुम्हाला प्रॉफिट मिळाल. 75,000 मिळून काय जाणार, 15,000 लॉस होणार. 15,000 गेले, उरले किती, 60,000. 60,000 तुम्ही प्रॉफिट कमवू शकता. पण मी म्हणेल तेच मार्केट असं होणार नाही. तुमची स्ट्रॅटेजी पक्की आहे तर जोपर्यंत तुम्हाला टार्गेट पूर्ण मिळत नाही तोपर्यंत तुम्ही थांबायचे, SL trail करत चालायचं. नाहीतर 1,000 रुपये दिसले तुम्ही बुक करून निघून जाता, दुसऱ्या दिवशी 5,000चा लॉस करता. तसं नाही करायचंय. तुम्ही जर 5,000 रुपये घ्यायचे आहे तर 5,000 प्रॉफिट घेईपर्यंत थांबायचंय, 5,000 लॉस घेईपर्यंत थांबायचंय, तरच तुमची हिंमत तिथे दिसणार त्या बँक निफ्टीला, ऑप्शनला आणि समोरच्या बायरला आणि सेलरला, समोरच्या ट्रेडरला, तर तुम्ही तिथे तुमचं प्रॉफिट कमवू शकताय. नाहीतर छोटस प्रॉफिट मिळालं, मार्केट खाली आलं, लॉस दिसायला लागलं, नंतर काय होणार तुम्हाला, अरे 2,000 आत्ता प्रॉफिट मध्ये होतो, आता 3,000 रुपये मी लॉस आहे, काढलेलं बरं, असं नाही होणार. तुम्हाला 4-5 हजार रुपये जे तुमचे लॉस आहेत ते घेईपर्यंत तुम्हाला थांबायचे, प्रॉफिट तेवढंच घेईपर्यंत थांबायचे. तुम्ही आता 2 लॉट घेतलेला आहे म्हणजे 3,000 आहे, लॉस 3,000 किंवा प्रॉफिट 3,000 आज घ्यायचं, बाजूला व्हायचं. SL trail करता येत असेल तरच करायचा, नाही तर करायचा नाही. पुढे जाऊन बघूया तुम्हाला रिस्क कशी घ्यायची हे समजलं. हा कन्सेप्ट याच्या अगोदर तुम्ही युट्यूबला कुणाकडून जर शिकला असाल, शिकला नसाल तर कसा वाटला हे नक्की सांगा. आणि जे कोणी नवीनच बघत असतील, आम्हाला माहितीच नव्हतं, आम्ही शिकलोय, त्यांनी सुद्धा कमेंट करा. याच्यानंतर बघूया आपल्याला करायचं काय आहे. इथे आपल्याकडे SL किती आलेला आहे तुम्ही पाहिलेला आहे 100 पॉईंटचा. आता हा SL 100 पॉईंटचा तुम्ही लावला आणि त्याच्यानंतर काय झालं, इथं बाय केल्याच्या नंतर तुमच्याकडे हे खाली आलेलं मार्केट किती आलं होतं, 25 पॉईंट. तुमच्याकडे 2 लॉट आहेत, 25 दोन्ही 50, 50 पॉईंट लॉस झाले, 30 क्वांटिटी आहे, 1500 रुपये लॉस दिसतात. तुम्ही काय करणार, अरे मगाशी 2000 रुपये प्रॉफिट मध्ये, आता 1500 रुपये लॉस आहे, घाबरून निघून जाणार. निघायचं नाही, रिट्रेसमेंट असते, रिट्रेसमेंटला थांबायचं. बघा इथे तुम्ही काय करणार, तुमचा पहिला लॉट किती कुठे काढायचा आहे, पहिल्या टार्गेटला पहिला लॉस काढायचा आहे 103 पॉईंटला, इथे 495. दुसरा लॉट जवळजवळ 100 पॉईंट, एखादा पॉईंट बघायचा नाही, काढून टाकायचे. डबल टार्गेट मिळाले तुम्हाला, 2 टार्गेट आणि 2 तुमच्याकडे लॉट आहेत. याचा अर्थ काय होतो, तुम्हाला आता मिळालेले आहेत 6,000. इथून तुम्हाला काय करायचंय, निघून जायचंय. तुमची रिस्क 3,000 रुपयाची होती. तुम्ही जर 2 लॉट घेतले असतील तर तुम्हाला 3,000 मिळणार. डबल 4 लॉट घेतले असतील तुम्हाला 6,000 रुपये मिळणार. 6,000 रुपये इथून तुम्ही बुक केलात, तुम्ही बाजूला झालात. याच्यानंतर काय करायचंय, मार्केटला इथे थांबवायचं आहे. तुम्ही नंतर काय करणार, जर का समजा तुम्हाला पुन्हा रिस्क घ्यायची आहे तर पुन्हा तुम्हाला जायचं आहे फ्युचरच्या लेवलवरती. फ्युचरच्या लेवलवरती गेलात तर फ्युचरची लेवल तुम्हाला इथे भेटते. इथे बघू शकता फ्युचरची लेवल इथे गेले, तुम्हाला रेड कॅन्डल मध्ये जायचंय. 3 कॅन्डल, कॅन्डल 1, कॅन्डल 2, कॅन्डल 3. इथे तुम्हाला काय करायचंय, सेलिंग होणार. इथे सेलिंग झाली, याच्यानंतर बाईंग आहे तुम्हाला ग्रीन कॅन्डलच्या वरती. म्हणजे हा एसएल काय झाला तुमचा, हा झाला एसएल इथे तुमचा जवळजवळ 345. कोणता आहे हा, फ्युचर लेवलचा. आता तुम्हाला जायचंय कुठे, इथे 45,000, 45,100 किंवा 45,000च्या पी मध्ये. समजा तुम्ही गेलात इथे 45,000च्या सी मध्ये, 45,000च्या सी मध्ये जर का तुम्ही गेलात पी मध्ये, बरोबर, इथं पी लावलेला आहे आपण, सॉरी इथं सी लावायचं आपल्याला, 45,000 पी. आता पी लावल्याच्या नंतर ती कॅन्डल कितीची होती, 3 नंबरची, ती बघायची आपल्याला. कॅन्डल आपल्याला 3 नंबरची जी भेटलेली होती तुमची, आता इथे कॅन्डल आहे, टायमिंग आहे 1, 2 आणि 3 या कॅन्डलच्या खाली 11 वाजून 27 मिनिट, बरोबर. आता 11 वाजून 27 मिनिटांच्या नंतर तुम्हाला इथे बघायचंय टार्गेट किती मिळालेलं आहे. 11 वाजून 27 मिनिट हा असणार आहे, 11 वाजून 27 मिनिट जवळजवळ कॅन्डल असणार तुमची इथे 11 वाजून 27 मिनिटांच्या नंतरची. ही आहे 11 वाजून 27 मिनिटांची कॅन्डल आणि इथे तुमचं बाईंग झालेलं आहे 300 रुपये, बरोबर. 300 रुपयांना तुम्ही बाय केलाय आणि तुमचा एसएल आलेला आहे इथे, तुमचा एसएल आहे 155 पॉईंटचा. 155 पॉईंटचा एसएल म्हणजे तुम्हाला लॉस किती आहे आता, 155 पॉईंट इंटू 15 2345 रुपयाचा एक लॉट, म्हणजे दोन लॉट तुमचे किती होणार आहेत? जवळजवळ 4600 रुपये. 5000ची तुमची रिस्क इथे झाली, म्हणजे तुम्हाला पुन्हा दोन लॉट वरतीच काम करायचं, बरोबर. आता दोन लॉट वरती काम करत असताना तुम्ही इथं बाईट केलेली आहे दोन लॉट आणि त्याच्यानंतर तुम्ही इथे प्रॉफिट घेतलेला आहे तो किती आहे? जवळजवळ 275 रुपये मला इथे दिसत आहेत. तर तुमची रिस्क किती आली आता? जवळजवळ 5000च्या आसपास तुम्ही दोन लॉटमध्ये काम करणार आहे. आता इथे तुम्हाला ज्यावेळी तुम्ही ट्रेड घेतला त्या ट्रेडच्या नंतर तुमची रिस्क किती होती? 145 पॉईंट. तर तुम्हाला आता काय करायचंय, सेकंड कॉल आहे ना, तर सेकंड कॉल तुम्हाला जवळजवळ इथे 285 पॉईंट दिलेले आहेत. तुम्ही इथे एक टार्गेटमध्ये जरी निघून गेलात तरी सुद्धा तुम्हाला इथे दोन लॉट वरती 5000 रुपये मिळालेले आहेत. पहिले 3000 रुपये, आता 5000, 8000 रुपये झालेले आहेत. समजा दोन लॉट वरती तुम्हाला 8000 रुपये मिळालेले आहेत दोन ट्रेडमध्ये, तर तुम्हाला आता पुन्हा एंट्री करायची नाही. असंच तुम्ही जर ट्रेड करत राहिलात तर दिवसाला 5 ते 6,000, 8,000 जो ट्रेड जास्त घेईल त्याच्यावरती अवलंबून राहणार. समजा तुम्ही 5,000 कमवले दिवसा किंवा 8,000 कमवले दिवसा इंटू 15 असं आपण पकडलेलं आहे 15 दिवस, त्या हिशोबाने तुम्हाला पैसे कमवण्याचा चान्स असू शकतो. आणि असंच जर तुम्ही तुमच्या रूल्समध्ये राहून जर काम करायचा प्रयत्न केला तर तुम्हाला नक्कीच पैसे कमवण्यापासून कुणीही रोखणार नाही. मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला आणि आजचा व्हिडिओ जे आज लोक आपल्या बरोबर नवीन जोडलेले आहेत त्यांनी असे नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. आज आपण इथेच थांबतोय. धन्यवाद.